नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. तर आज आपण बघूया ओल्या काजूगराची आमटी. तर हे छान कोकणातनं आलेले ओले काजूगर आहेत. आता त्याचं मी वाटणाची तयारी इथे करून ठेवली आहे. टोमॅटो, ओला नारळ, आलं, लसूण, कांदा, मिरची आणि कोथिंबीर हे वाटण आपण करून घ्यायचं आहे. बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पण एका साईडला मी इथे काजूगर उकडायला ठेवलेत. खूप जास्त नाही उकडायचे, हे जस्ट पाणी असं उकळलं की त्यातनं लगेच काढून घ्यायचे. किती छान मोठे मोठे झाले बघा ते साईज. आणि हे ओले काजू इतके चविष्ट असतात, अगदी गोड लागतात आणि खूपच टेस्टी असतात. त्याची आमटी किंवा उसळ करता येईल. आता मी आमटी दाखवली आहे तुम्हाला, नेक्स्ट पार्टमध्ये मी याची भाजी करून दाखवेन, म्हणजे उसळ करून दाखवेन. जमलंच तर आयर्लंडमध्ये पण मी करेन किंवा मग मी डोंबिवलीला रिटर्न गेल्यावर करेन, कारण याच्यात शेंगा घातल्या शेवग्याच्या की खूपच टेस्टी होते त्याची उसळ. शेंगा, उकडलेला बटाटा आणि आपलं तळलेलं वाटण. तर आता ही काजूगर सगळे सोलून घ्यायचे आणि ते खूप पटापट सोलले जातात, काही वेळ लागत नाही त्याला. आणि मध्येच सोलता सोलता तोंडात पण टाकायचे, कारण ते खूप छान लागतात. प्रत्येक काजूगराचा आपण दोन भाग करून घ्यायचे आधीच. आता इथे मी फोडणीची तयारी करते. तर कढईमध्ये आपण पहिले तेल घालून घेऊया. प्रथम याच्यामध्ये आपण मोहरी घालायची आहे. थोडंसं तेल तापल्यानंतर मोहरी घालून घेऊया. थोडंसं जिरं, हे दोन्ही व्यवस्थित तडतडल्यानंतर घालायचं आहे माझ्या आवडतं हिंग.
आता यामध्ये मी कढीपत्ता घालून घेतला आहे आणि याच्यामध्ये मी आता आपण जे काजूगर सोलून ठेवलेत ते घालून घ्यायचे आहेत. ॲक्च्युली यात बटाटा पण घालायचा असतो, पण झालं असं की मला आयर्लंडला निघायचं होतं आणि मला घरामध्ये बटाटे, कांदे सर्व मी स्टॉक अगदी कमी कमी भरला होता, कारण की आता मी जवळजवळ 17-18 दिवस नसल्यामुळे ते इकडे मोड येतील बटाट्यांना, कांद्यांना, म्हणून मी जास्त सामानात भरलं नव्हतं ते. असे काजूगर हलकेसे परतवून झाल्यावर आता यावर आपण घालायचं आहे लाल तिखट आणि थोडासा मालवणी मसाला, हळद, धणे पावडर आणि थोडासा गरम मसाला. हे सर्व घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे असे छान परतवून झाल्यानंतर यामध्ये जे आपण वाटण केलं आहे, कांदा, टोमॅटो, ओलं खोबरं, हिरवी मिरची, आलं, लसूण, हे वाटण घालून घ्यायचं आहे. आणि त्यातच पाणी घालून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी आपली कशी हवी ती आपण बघायची आणि मेंटेन करून तशी पाणी घालून घ्यायचं. खूप घट्टही छान नाही लागणार ही आणि अगदीच पातळही नको आहे. चपाती किंवा भातासोबत खाता येईल इतपत पातळ ठेवायचे. हे पहा, एवढी पातळ ठेवायची. सर्व व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे.
आता यात आपण मीठ घालायचं आहे. पाणी मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी पाणी घालून घेतलं. तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर हे काजू चिकनमध्येही सुंदर लागतात किंवा आम्ही जी कोलंबीची खिचडी करतो त्यातही छान लागतात. थोडासा चवीपुरता गूळ घालायचा आहे. यात जर कोकम घालायचं असेल म्हणजे आमसूल घालायचे असेल तर घालू शकतो, पण मी टोमॅटो घातले होते 2, तर ते व्यवस्थित झालं आहे आंबट, म्हणून मग मी कोकम नाही घातला. आता मी मीठ आणि गूळ घालून घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला अजून याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे वरून. मस्त घमघमाट सुटला आहे अगदी. आता छान याला उकळी यायला लागली आहे. या स्टेजला आपण ह्याच्यात आता ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून घेऊया. तर ही आपली अशी छान काजू कढी किंवा ओल्या काजूगराची आमटी तयार झालेली आहे. गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत खूपच छान लागते. यात मी आता कोथिंबीर घालून घेते आहे. कोथिंबीर बारीक चिरायला वेळ नव्हता म्हणून मी आता कात्रीनेच तिला चिरून घेते आहे.
आणि आता आपली ही काजू कढी तयार झालेली आहे. तर आपण कशी वाटली सांगायला विसरू नका. नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की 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 करा. तर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा Manasi's Cooking Stories. आणि तुमच्याबरोबर तुमच्या फॅमिलीलाही सांगायला विसरू नका लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला. तुम्ही जर कोकणातले नसाल तर असे काजू मागवून बघा आणि नक्की करून खाऊन बघा. खूप छान लागते, आंबट, गोड, तिखट, सुरमट अशी चव, कारण की याच्यात ओला नारळ आहे. याच्याबरोबर तुम्ही शहाळं पण घालू शकता. आता आपण ही सर्व करूया. तर अशी आहे ही आपली ओल्या काजूगराची आमटी. नक्की सांगा कशी झाली आणि भेटूया पुन्हा एकदा पुढच्या भागात. धन्यवाद.